हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून सुपरिचित असलेला आणि सर्वधर्म समभावनेतून संपन्न होणारा मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा. बेळगाव जिल्ह्यातील आणि चिकोडी तालुक्यातील शेकडो वर्षापासून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सदलगा शहरातील मोहरम सण मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. संपूर्ण शहरात हजरत ख्वाजा शमशुद्दीन दर्गा, शहरातील तीन मशिदीसह हिंदू आणि मुस्लिम बांधवांच्या कमीत कमी 125 ते 150 पीर पंजांची प्रतिष्ठापना प्रत्येक वर्षी भक्तिभावानं केली जाते. हा सण हिंदू आणि मुस्लिम व इतर सर्व समाजांच्या सलोख्याने व बंधुभावनेने आणि सर्व धर्म समभावनेतून मोठ्या उत्साहात प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. सदलगा शहराला आज मोठ्या उत्सवाचं स्वरूप प्राप्त झाले. पीर पंजांना संपूर्ण गावाकडून ग्राम नैवेद्य देण्याचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात आज होतोय. हजरत ख्वाजा शमनामेर दर्गा येथे आज खत्तल रात्री आगीवर चालण्याचे कार्यक्रम, नवस पूर्ण करण्यासाठी दंडवत घालण्याचे कार्यक्रम, त्याचबरोबर रात्रभर पीर पंजा भेटीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतो. प्रामुख्याने खालची वेस, मोठी वेस, चावडी, बागडी गल्ली, आंबेडकर नगर, प्रकाश नगर, माळभाग, सोमवार पेठ, आगा मसुती, आश्रय कॉलनी, शहरातील मध्यभाग या सर्व ठिकाणी सार्वजनिक पीर पंजे ख्वाजा शमनाय मीर दर्गा येथे एकत्र येऊन रात्रभर भेटीचा कार्यक्रम सुरू असतो. या भेटीच्या कार्यक्रम प्रसंगी सर्वधर्मीय लोक आनंदाने, गुणागोविंदाने आणि एकमेकांच्या सहकार्याने, बंधुभावनेने पीर पंजाच्या भेटीचे कार्यक्रम ढोल ताशे या गजरात करीत असतात. उद्या मोहरमचा शेवटचा दिवस आहे. हा सदलगा शहरातील मोहरम सण संपूर्ण बेळगाव जिल्ह्यामध्ये पूर्वीपासून सुपरिचित असून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून बेळगाव जिल्ह्यात ओळखला जातो. येथील हा मोहरम सणाचा धार्मिक पीर पंजा भेटीचा कार्यक्रम पाहण्यासाठी मलिकवाड, बहिणाकवाडी, वडगोल, जनवाड, बेडकेहाळ, शमनेवाडी, बोरगाव, चिकोडी, निपाणी, गळतगा, अकोळ, कुरुंदवाड, घोसरवाड, दत्तवाड या ठिकाणी स्त्री, पुरुष, लहान मुले असे भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.